नमस्कार, मी अंकिता आणि स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनल smart tips मराठीमध्ये. कसे आहात सगळे? आशा करते की मजेतच असाल. आज आपण एकदम मनापासून गप्पा मारणार आहोत. व्हिडिओचं थंबनेल बघून तुम्हाला कळलंच असेल की मी आज काय शेअर करणार आहे. गृहिणी म्हणून मोटिवेट कसं राहायचं, म्हणजेच रोजचं काम, एकाच गोष्टीचं चक्र, सकाळी उठायचं, स्वयंपाक, भांडी, मुलांचं जेवण, नवऱ्याची तयारी, परत जेवण, पुन्हा आवराआवर, रात्री परत तेच. कधी कधी कंटाळा येतो ना, म्हणूनच आज मी तुमच्यासोबत माझ्या काही सवयी शेअर करणार आहे ज्या मी स्वतःला टाकलेल्या आहे. मी रोज काय करते जेव्हा मला थोडं डाऊन वाटतं, उगाचच निरुत्साही वाटतं. मला वाटतं प्रत्येक गृहिणीची कहाणी कदाचित एकच असेल, त्यामुळे या सवयी प्रत्येक गृहिणीने लावल्या तर तिला रोजच्या जीवनात मोटिवेट राहायला अगदी मदतच होईल. त्यामुळे व्हिडिओ नक्की बघा. तर पहिली सवय, दिवसाची सुरुवात स्वतःसाठी करायची. सकाळी उठल्यावर किमान 5 ते 10 मिनिट तरी स्वतःला द्यायचं. म्हणजे फोन नको, फक्त एक गरम चहा किंवा एक ग्लास पाणी. जर तुम्हाला एक्सरसाइज करायला आवडत असेल तर ते देखील करू शकता. दिवसभराच्या गडबडीत जर तुम्हाला स्वतःच्या आवडीनिवडी जपायला मिळत नसेल तर ते करू शकता. एखाद्या बुकाचं चांगलंसं पेज वाचू शकता, छान गाणं ऐकू शकता. जर सकाळची सुरुवात सकारात्मकतेने केली ना, पूर्ण दिवस खूप छान जातो, हा माझा अनुभव आहे. तर माझ्या बाबतीत म्हणायचं झालं तर सकाळची 10 मिनिटे मी अगदी माझ्या बाल्कनीमध्ये घालवते. त्यानंतर चहा ठेवते. आम्ही दोघं नवरा बायको मिळून एकत्र चहा घेतो. मला चहा एकटं घ्यायला आवडत नाही. हाच आमचा दोघांचा सकाळचा एकांत टाईम असतो. जेव्हा आपण जॉईंट फॅमिलीमध्ये असतो ना, तर आपल्याला वेळ मिळत नाही. घरात लहान मुले असतील, रोजची कामे, आजचं जीवन एवढं बिझी झालेलं आहे ना की सकाळची रात्र कशी होते आणि रात्रीची सकाळ कशी होते हे देखील कधीकधी कळत नाही. दुसरी सवय, घरात सगळ्यांना थोडं जबाबदार बनवण्याचा प्रयत्न करा. सगळं काही एकटीने करू नका. हे घर आपलं सगळ्यांचं आहे, आपलं एकट्याचं नाही असं सोडा आणि प्रत्येकाला कामाला लावा. घर म्हटल्यावर भरपूरशी कामे असतात. जरी तुम्ही मोठी कामे त्यांना सांगू शकत नसाल तरी अगदी छोटी छोटी कामे, जसं वापरलेला टॉवेल दोरीवर वाळत घालणे, बेड सेट करणे, कारण घरातली बाई उठल्यानंतर बेड तसाच पडलेला असतो, तर घरातल्या माणसांनी कमीत कमी बेडशीट आणि आपला ब्लँकेट घडी करायलाच हवा. त्यानंतर घरात जर लहान मुले असतील तर त्यांना शाळेसाठी तयार होताना थोडीशी मदत करणे, या व्यतिरिक्त अशी भरपूरशी घरात छोटी छोटी कामे असतात. वस्तू जागच्या जागी ठेवणे, घरात सोफा असेल तर त्याचे कवर खराब झालेले असतात, विस्कटलेले असतात, ते सेट करायला काही वेळ लागत नाही. जर घरातल्या प्रत्येक व्यक्तीने आपली जबाबदारी समजून काम केलं तर घरात नेहमी शांतता असते, घरातलं वातावरणही एकदम चांगलं असतं. घरातल्या प्रत्येक व्यक्तीने समजले पाहिजे की हे घर आपलं सगळ्यांचं आहे, आपलं एकट्याचं नाही. आता माझ्या बाबतीत सांगायचं झालं ना तर मी जॉईंट फॅमिलीमध्ये असते. जरी व्हिडिओमध्ये नेहमी एकटी दिसत असेल ना तरी आमची 5 मेंबरची फॅमिली आहे, त्यामुळे सगळं काम लवकरात लवकर होतं. आता तुम्ही बघू शकता सकाळचे 9 वाजले आहे आणि माझा टिफिन रेडी आहे. तिसरी सवय, प्रत्येक गृहिणीने आपलं स्वतःचं एक रुटीन सेट करायला हवं. कधीकधी तुम्ही बघितलं असेल, घरातली तीच तीच कामे करण्यात आपला पूर्ण दिवस जातो व मग दिवसाच्या शेवटी असं वाटतं की आज दिवसभर आपण तीच कामे केली, नवीन काहीच केलं नाही. मग अशा वेळेस जर तुमचं रुटीन सेट असेल ना तर तुमचा दिवस वाया जाणार नाही. रोजची एक टू do list तयार करा. त्या लिस्टमध्ये लिहायचं की आपल्याला काय करायचं आहे. आपला रोजचा स्वयंपाक, धुनी भांडी ही कामे कितपत आटोपायची आहे की दिवसभर तेच करत राहायचं. तर त्यासाठी मी माझं एक रुटीन सेट केलेलं आहे. अगदी सकाळी 10:30पर्यंत आपली सगळी कामे आटोपायची, अगदी धुनी भांडीपासून तर दिवसभरातला स्वयंपाक, सकाळचा नाश्ता, दुपारचा जो स्वयंपाक असतो तो पूर्ण एकाच वेळी मी आटोपते, जेणेकरून संध्याकाळचा 6 वाजेपर्यंतचा वेळ माझ्याकडे असेल. या वेळेत आपल्याला काय करता येईल हे एका टू do लिस्टमध्ये लिहून ठेवायचं. सकाळी स्वयंपाकाला काय बनवायचं आहे हे जर आपलं रात्रीच डिसाईड असेल ना तर सकाळी काय बनवायचं यात वेळ जात नाही. आंघोळ झाली की पहिले तयार व्हायचं. जसं माझी कामे अगदी 9:30पर्यंत पूर्ण झालेली असतात. कामे झाले, नाश्ता झाला की मी आंघोळीला जाते. आंघोळ झाली की पहिले आपल्याला तयार व्हायचं आहे. एकदाचं की आपण आपल्या कामात लागलो की मग आपल्याला तयार व्हायलाही वेळ नसतो. मग माझ्याकडे सकाळीच कामे संपवल्यामुळे भरपूर वेळ असतो. माझी मुलगी जवळजवळ 1:30-2 वाजता येते, तोपर्यंतचा हा माझा मी टाईम असतो. मी देवाला नमस्कार करते, हळद कुंकू वाहते, कारण मी जॉईंट फॅमिलीमध्ये असल्यामुळे कधी माझी सासू पूजा करते तर कधी मी. त्यानंतरची नेक्स्ट सवय, स्वतःसाठी थोडा तरी छोटासा ब्रेक घ्यायचा. आता घड्याळात 10:30 वाजले आहे आणि माझी सकाळची सगळी कामे आटोपलेली आहे. अगदी आता 1:30 ते 2 वाजेपर्यंतचा वेळ हा माझा मी टाईम आहे. या वेळेत मी मस्त असा चहा घेते, अगदी एकांतात घेते, माझ्या बेडरूममध्ये घेते. मला दिवसभरात मिळालेल्या वेळात काय नवीन शिकता येईल, काय तुमच्यासोबत नवीन शेअर करता येईल याची टू do list बनवते. मी माझ्या शॉर्ट व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत रेसिपीज वगैरे शेअर करत असते, तर त्याचं अपलोडिंग करायसाठी देखील माझा हाच टायमिंग असतो. अगदी त्याचं व्हॉइस ओव्हर देखील मी याच वेळात करते. जवळजवळ 15 मिनिट मी मस्त असा माझा चहा एन्जॉय करते आणि त्यानंतर माझी मुलगी येतपर्यंत मी या कामाला लागते. आपल्यापैकी बऱ्याचशा गृहिणी आहे ज्यांना रोजचा वेळही मिळत नाही. बरेचदा आपल्याला वेळ मिळूनही आपण त्याचा सदुपयोग करत नाही व कधीकधी मिळालेला वेळ आपण मोबाईलमध्ये घालवतो. तसं तर आपल्यावर डिपेंड असतं की मोबाईलमध्ये कुठला कंटेंट बघायचा आहे. मोबाईलमधल्या भरपूरशा गोष्टी देखील शिकण्यालायक असतात. भरपूरसे motivational व्हिडिओज असतात. तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही ऑडिओ समरीज ऐकू शकता, चांगलं गाणं बघू शकता, एखादी लँग्वेज शिकण्याचा इंटरेस्ट असेल तर ती लँग्वेज शिकू शकता. असं भरपूर काही शिकायचं असते. पण आपण काय करतो की ज्यामध्ये काहीही शिकण्यासारखं नसतं त्याच वस्तूमध्ये आपला जास्त इंटरेस्ट असतो आणि आपला दिवस आपण असाच वेस्ट करतो. आयुष्य फक्त एकदाच मिळतं, त्यामुळे त्याला आनंदाने जगा. या आयुष्यात काहीतरी करण्याचा एक निर्णय घ्या आणि आपला वेळ फुकट वाया घालवू नका. तर आजच्या टू do लिस्टमध्ये मी काही माझी एक्स्ट्रा कामे लिहून ठेवली होती, जी मला आज कंप्लीट करायची आहे. तर पहिले मी प्लांटर क्लीन केला. बरेच दिवसापासून या प्लांटरला मला क्लीन करायचे होते, पण टू do लिस्टमध्ये लिहत नसल्यामुळे मला आठवतच नव्हतं, पण आज ते काम केलं. त्यानंतर बरेच दिवसापासून मी विचार करत होते की या चप्पल स्टँडला कवर घ्यायचा. मग विचार केले की आपल्याकडे जेव्हा मशीन आहे तेव्हा आपण घरीच शिवलं तर. पण मला काही शिलाई मशीनचं एवढं नॉलेज नाही. यूट्यूबवर व्हिडिओज पाहून मी हे सगळं शिवत असते. पण आता एवढी प्रॅक्टिस झाली आहे की अगदी यूट्यूबचा व्हिडिओ पाहून देखील मी या शिलाई मशीनचा वापर करू शकते. पण हा टास्क माझ्यासाठी थोडा मोठाच होता, कारण यात भरपूर फोल्ड्स करायचे होते, व्यवस्थित कटिंग करायची होती. याआधी मी तुमच्यासोबत भरपूरशा आयडियाज शेअर केल्या आहेत, पण त्या अगदी सिम्पल आहे, कोणीही करू शकतं. पण हे टास्क जेव्हा मी आज कंप्लीट केलं, मला एवढी खुशी झाली की आपण घरच्या घरी चप्पलच्या स्टँडचा कवर बनवला. अगदी सोप्या पद्धतीने हा स्टँड मी बनवलेला आहे. आणि स्टँड बनवताना तुम्ही बघू शकता घरात माझी मुलगी असते, सासू सासरेही असतात. बरेचदा व्हिडिओ शूट करताना रूममध्ये भरपूर जण येतात आणि तेव्हाच हे एक पार्सल आलं होतं. माझ्या मुलीसाठी मी हा एक छोटा स्टडी टेबल मागवला होता. तर अगदी 400 की 450ला हा टेबल मला मिळाला आणि अगदी मस्त क्वालिटी रिसीव्ह झाली आहे. जर तुम्हाला तुमच्या लहान मुलासाठी घ्यायचा वगैरे असेल, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक प्रोव्हाइड केली आहे. तर इथे बघू शकता आपला मस्त असा चप्पल स्टँड कवर रेडी आहे. अगदी झिरो खर्चात बनलेला आहे. घरी जुने पडदे होते तर त्याचाच वापर करून मी याचा कवर रेडी केला आहे. तर ही शिलाई मशीन तुम्ही बघू शकता. जेव्हा ही शिलाई मशीन मी घेतली ना तेव्हा मला खूप खुशी झाली, कारण यूट्यूबच्या पैशातून पहिली ही मोठी वस्तू मी स्वतःसाठी घेतली आहे.
यानंतर सर्वात महत्त्वाची सवय, स्वतःचं थोडं कौतुक करायला शिका. जर तुम्ही काहीतरी चांगलं केलं आणि कुणी नाही बोलत असेल तर म्हणायचं, चालायचंच. आपणच स्वतःला म्हणा, शाब्बास, आज तू घर खूप सुंदर सांभाळलंस, आज तू काहीतरी नवीन केलंस, काहीतरी नवीन शिकलं. कारण जेव्हा आपण टू do लिस्टमध्ये रात्री झोपताना टिक करतो ना, तेव्हा एवढा आनंद मिळतो. हा आनंद काहीतरी जगावेगळाच असतो. त्यामुळे स्वतःला मोटिवेट करण्यासाठी रोज काहीतरी नवीन करण्याचा प्रयत्न करा. आज जेव्हा मी हे कवर बनवले ना, तर माझ्या मिस्टरांनी देखील मला म्हटलं की कवर खूप छान बनला आहे. याआधी मी भरपूरशा शिलाई मशीनच्या वस्तू ट्राय केल्या होत्या, तेव्हा मात्र माझा शिलाईमध्ये एवढा हात चांगला नव्हता, एवढी फिनिशिंग येत नव्हती. पण आज मला देखील खूप मस्त वाटलं होतं. व संध्याकाळी थोडासा वेळ बाकी होता तर हेअरफॉलसाठी हे ऑइल रेडी केलं आहे. बरेच जणांना ही रेसिपी माहितीच असेल, त्यामुळे काही शेअर करत नाही. तर या होत्या माझ्या काही सवयी. खरंच सांगते, गृहिणींचं काम कुणालाही दिसत नाही, पण त्याशिवाय घर काही हलत नाही. तुम्ही पण काही भन्नाट आयडिया वापरत असाल तर मला खाली कमेंटमध्ये लिहा तुमचं motivation काय आहे. व्हिडीओ आवडला असेल तर एक लाईक दाबा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणखी भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हसत राहा, घर सजवत राहा.